सर्वांना रामकृष्ण आणि जय श्रीराम. आज तुम्हाला मी श्रीमद भगवद्गीतेतला चौथ्या अध्यायामधला चोवीसवा श्लोक शिकवणार आहे. भगवान परमात्माने चैतन्य ब्रह्म व्यापक कसा आहे, सर्वा घटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक शस्त्ररश्मी, म्हणजे पूर्ण विश्वाला प्रकाश देणारा जो भगवान परमात्मा आहे तो चराचर आहे. तर मला असं वाटतं भगवान परमात्माने एका श्लोकाच्या माध्यमातून ज्या वेळेस अर्जुनाला भगवान परमात्मा ज्ञानगीतेचा बोध करत होते आणि त्यामध्ये भगवान परमात्मा बोललेला आहे आणि भगवंताची ही अ, स्वयंभू अ, अ, अतिशय ज्ञानमय ही बोधमय वाणी आहे. आपण अ, यज्ञामध्ये स्वाहाकार करतात, आपण ज्याला हवी म्हणतात, अ, आपण त्याच्या आपण काय म्हणू त्याला समिधा म्हणतात, अ, किंवा नैवेद्य असतो, अ, किंवा आपण कधी कधी तुपाची पण आहुती देतात. म्हणजे भगवान परमात्मा म्हणतात आहुती हे ब्रह्म आहे, आहुती देणारा ब्रह्म आहे, आहुती स्वीकार करणारा अग्नी ब्रह्म आहे. म्हणजे भगवान परमात्मा म्हणतात की तो हे कर्म करत असताना त्याला प्राप्त होणारही ब्रह्म आहे. म्हणजे एकांद तुम्ही सत्कर्म जर करत असाल तर ते सध्या ब्रह्म आहे. म्हणजे भगवान परमात्मानं अ, यज्ञामध्ये ज्या ज्या वस्तू आपण स्वाहाकार करतात, स्वाहाकार करणारा त्या वस्तू आणि स्वाहाकार तो स्वीकार करतो अग्नी तो, आणि त्या स्वाहाकार केल्याच्या नंतर जे पुण्य काही प्राप्त होणार आहे ते सध्या ब्रह्मच प्राप्त होतो, असे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात. मी तो श्लोकही तुम्हाला लिहून देतो आणि नेहमीप्रमाणे मीही वाचणार आहे आणि आपल्या सगळ्यांना पण वाचायचा आहे. ओके, ठीक आहे. जय श्रीराम. बाळांनो, तुम्हाला हा श्लोक लिहून दाखवलेला, त्याच्यात मराठीमध्ये पण अर्थ दिलेला आहे.
अ, भगवान परमात्माची ही सिद्धवाणी आहे. भगवान परमात्माने अर्जुनाला बोध केलेला आहे, म्हणजे भगवान परमात्माने पूर्ण सृष्टीला बोध केलेला आहे. भगवान परमात्माला एक अर्जुनाचं निमित्त करून या जीवसृष्टीला भगवान परमात्माला बोध करायचा होता, ज्ञान द्यायचं होतं आणि म्हणून भगवान परमात्माने ज्ञानगीता अर्जुनाला सांगितली. मला असं वाटतं हा श्लोक ना चौथ्या अध्यायामधला हा चोवीसवा श्लोक आहे. मी तुम्हाला पहिला प्रथम वाचून दाखवतो आणि वाचून दाखवल्याच्या नंतर परत तुम्हाला माझ्या बरोबर वाचायचंय. ठीक आहे, वाचून दाखवू, श्रवण करा. ब्रह्मार्पणं ब्रह्म हविर्ब्रह्माग्नौ ब्रह्मणा हुतम ब्रह्मैव तेन गंतव्यं ब्रह्मकर्म समाधिना. भगवान परमात्मा म्हणतात, ज्या यज्ञात अर्पण अर्थात श्रुवा आदी ही ब्रह्म आहे आणि हवन करण्याजोगे द्रव्ये सुद्धा ब्रह्म आहे, तसेच ब्रह्मरूप कर्त्याचा कर्त्याच्या द्वारे ब्रह्मस्वरूप अग्नीमध्ये आहुती देण्याची क्रिया ही ब्रह्म आहे. त्या ब्रह्मकर्मात स्थित असणाऱ्या योग्याला मिळण्याजोगे फळ सुद्धा ब्रह्म आहे. भगवान परमात्मा म्हणतात की ज्या वेळेस आपण एक साधक म्हणून, यजमान म्हणून किंवा आपण भक्त म्हणून भगवान परमात्माला जीही यज्ञामध्ये स्वाकार करतात, आहुती देतात ना, मग ती आहुती तूप असो, समिधा असो, इतर कोणतीही आहुतीची वस्तू असो, ती प्रत्यक्षात ब्रह्म आहे. देणाराही ब्रह्म आहे, स्वाकार करणारा, आणि तो अग्नी स्वरूप भगवान परमात्मा ही ब्रह्म आहे. जो हे पुण्यकर्म करतो त्याचं फळ सध्या देणार हे ब्रह्मच आहे. म्हणजे भगवान परमात्मा किती व्यापक आहे आणि सदा सर्वदा आपल्या कर्माचा तो साक्षी बनतो. पुण्यकर्म करण्यासाठी आपल्याला सतत विवेक बुद्धी देतो आणि भगवान परमात्मा आध्यात्मिक जीवन किती सुंदर जगण्यासाठी आपल्याला मदत करत असतो. कोणीतरी एखादा उठून मला वाचून दाखवा तर वाचून दाखवायचं. यश बेटा,
ब्रह्मार्पणं ब्रह्म हविर्बम्हाग्नौ ब्रह्मणा हुतम् ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्मकर्म समाधिना.
Good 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 good. सर्वात महत्वाची गोष्ट आहे, भगवान परमात्माने ही जी ज्ञानगीता अर्जुनाला सांगितली ना, तर अर्जुन हे निमित्त मात्र आहे. भगवान परमात्माला पूर्ण सृष्टीला या ज्ञानगीतेचा उपदेश भगवंताला करायचा होता. कारण आपण स्वतः ज्यावेळेस भगवंताची भक्ती करतात तर आपण भगवंताचे परमभक्त असतात. श्रद्धेनं, प्रेमानं, विश्वासानं आपण भगवंताची साधना करत असतात. आपल्याला या श्लोकाचं चिंतन याच्यासाठी करायचंय की भगवान परमात्मा किती व्यापक आहे. प्रत्यक्षात तो भगवान परमात्मा मला पाहतोय एवढंच आहे की अजून मला ती दृष्टी प्राप्त झाली नाहीये की मी त्या चैतन्य प्रभूला बघेल. ज्या वेळेस ती दृष्टी तुम्हाला प्राप्त होईल त्यावेळेस तुमच्या मनातली भीती निघून जाईल आणि तुमचा विश्वास बसेल. कारण की भगवंत भेटणं म्हणजे काय, भगवंत प्राप्त होणं म्हणजे काय, तर मनुष्याला आपोआप समज येते. कारण तो मोजके शब्द बोलताना वापरतो, अ, प्रत्येकाच्या वयाचा विचार करतो. जर त्याच्यापेक्षा मोठा माणूस असेल तर कशा पद्धतीचा रिस्पेक्ट करायचा आहे त्याच्या लक्षात येतो. छोटा असेल तर त्याला प्रेमानं कसं सांगायचंय, त्याच्या वयाचा असेल तर त्याला प्रेमानं कसं सांगायचंय. कारण की ज्या वेळेस भगवंताची कृपा होते, गुरु कृपा होते, भगवंताच्या नामाची गोडी लागते, तेव्हा मनुष्यामध्ये आपोआप ते सात्विक गुण त्याच्यामध्ये आपोआप येत असतात आणि वाईट गुणांचा नाश होत असतो. वाईट गुण आपोआप निघून जातात आणि चांगले गुण त्याच्यामध्ये येत असतात. आणि मग त्याच्या बोलण्यावरून, त्याच्या वागण्यावरून भगवान परमात्मानं तर अशा ज्ञानी महात्म्याला स्थित प्रज्ञ म्हटलेला आहे. तो चालता कसं, चालतो कसा, बोलतो कसा, कसा बसतो, कसा उठतो, म्हणजे त्या महात्म्याचे लक्षण भगवान परमात्मानं स्थित प्रज्ञ म्हणून सांगितलेले आहेत. तर मला असं वाटतं निश्चितच मी अपेक्षा करतो की आपल्याला समजलं असेल आणि आपण वाचायचे प्रयत्न कराल. आणि मला असं वाटतं की जेवढं मला तुम्हाला आनंद देता येईल तेवढा मी देणार आहे. मला जेवढं जमतंय तेवढं मी तुम्हाला शिकवणार आहे. आपण सगळे वाचू, ओके? आणि वाचता वेळेस ना हळूहळू वाचा, धावपळ करायची काही गरज नाही, ओके? चला आपण सगळे वाचू. ब्रह्मार्पणं ब्रह्म हविर्बम्हाग्नौ ब्रह्मणा हुतम ब्रह्मैव तेन गंतव्यं ब्रह्मकर्म समाधिना. कारण की म्हणजे निर्गुण निराकार आणि सगुण साकार ब्रह्म कसा आहे ते भगवान परमात्माने आपल्याला सांगितलेलं आहे. अतिशय सुंदर तुम्ही वाचायचे प्रयत्न केले. आणि बघा, प्रॅक्टिस आपला गुरु असतो. रोज सकाळी उठल्याच्या नंतर पहिल्या अध्यायापासून, पहिल्या श्लोकापासून गीतेच्या, मला असं वाटतं शेवटच्या अठरा अध्यायापर्यंत आपल्याला वाचायला सकाळी किती वेळ लागतो? फक्त वाचन करायचं आपल्याला. आणि तुम्हाला पूर्ण अठरा अध्याय जरी वाचता वाचायला तेवढा वेळ नसेल तर कंपल्सरी एक नीतीने म्हणून आता चातुर्मास गुरुदेवांचा चालू आहे. या चातुर्मासामध्ये जेवढं भगवान परमात्माचं, भगवान विष्णूचं भगवान परमात्माचं, भोलेनाथाचं जेवढंही भगवंताचं नामस्मरण करू, आपल्या हनुमंतरायाचं, तेवढंही देवाला आवडतं. आणि मला असं वाटतं की हा चातुर्मास आपला पूर्ण चिंतनात गेला पाहिजे आणि विशेष आपल्याकडून साधना झाली पाहिजे. एक तरी अध्याय आपण सकाळी वाचण्याचे प्रयत्न केले पाहिजे. श्रीराम शक्तिपीठाचा प्रत्येक साधक आणि साधवी आपण संस्कृत वाचायचे आणि गीता ही ही गीता ही कसं ज्ञान आहे, गीता म्हणजे काय आहे, भगवान परमात्माने हा ज्ञानबोध अर्जुनाला कसा केलेला आहे, जोपर्यंत आपण त्याचं श्रवण पठन मनन चिंतन करणार नाहीये तोपर्यंत आपल्याला समजणार नाहीये. सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम.